नमस्कार, Smitas Cornerमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण लिंबू सरबतचं प्रीमिक्स किंवा पावडर कशी बनवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर उन्हाळ्यामध्ये लिंबू महाग होतात आणि हिवाळ्यामध्ये लिंबू स्वस्त असतात. तर सध्या हिवाळा चालू आहे आणि लिंबू खूप स्वस्त आहेत, पण आपल्याला लिंबूची जास्त गरज भासत नाही किंवा आपण लिंबू सरबत हिवाळ्यामध्ये जास्त पिलं जात नाही. पण उन्हाळ्यामध्ये जेव्हा प्यायचं असतं तेव्हा लिंबू मात्र महाग होतात. तर अशा वेळेस तुम्ही हे लिंबू सरबतची पावडर बनवून ठेवा आणि उन्हाळ्यामध्ये लिंबू सरबताचा आनंद घ्या. तर वर्षभरासाठी लिंबू सरबताची पावडर कशी बनवायची हे मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याच्यासाठी मी काही लिंबू घेतलेत आणि अशा पद्धतीने आपण त्याला थोडंसं मऊ करून घेणार आहोत, जेणेकरून त्याचा रस सहज निघेल. तर लिंबू कट करून आपण एका भांड्यामध्ये याचा रस काढून घेणार आहोत. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला देखील आवडेल. व्हिडिओ आवडल्यानंतर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही देखील ही रेसिपी माहीत होईल आणि त्यांना देखील फायदा होईल. व्हिडिओ चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, विनामूल्य आहे. आणि याच्या अगोदर देखील बरेच लोणच्याचे प्रकार, लिंबूचे लोणचे कसं बनवायचं अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवलेलं आहे, ते देखील तुम्ही व्हिडिओ पहा. आवडल्यास नक्कीच लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. तुमच्या कमेंटमुळं मला नवीन व्हिडिओ बनवण्याचं प्रोत्साहन मिळतं. तर रस मी गाळणीने गाळून घेतलेला आहे आणि तो जवळपास 1 कप झाला आहे. तर ज्या कपाने किंवा साहित्याने आपण मोजून घेतले त्याच्यानेच आपल्याला साखर देखील घ्यायची. तर रस मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे आणि त्याच्यामध्येच 1 कप रस होता तर 3 कप साखर मी घेत आहे. जर तुम्हाला खूप जास्त गोड आवडत असेल सरबत तर थोडासा अर्धा कप साखर आणखीन तुम्ही वाढवू शकता. साखर आपण 3 कप घेतलेली आहे. आता ही साखर रसामध्ये बुडवून घ्यायची, विरघळायची नाही आहे. हे लक्षात ठेवायचे की साखर आपल्याला रसामध्ये विरघळायची नाही आहे, फक्त बुडवून ठेवायचे. अलगद हाताने त्याला मिक्स करायचे आणि पातळ असा थर आपल्याला ताटामध्ये तयार करून हे मिश्रण रूममध्येच म्हणजेच घरामध्येच फॅनच्या हवेखाली सुकवायचं आहे. याला अजिबात आपल्याला उन्हामध्ये ठेवायचं नाही. एकाच ताटामध्ये मिश्रण जर तुमचं जास्त होत असेल तर तुम्ही ते 2 ताटामध्ये करून पसरून पातळ थर करून ठेवा. तर आता याला 5 दिवस लागणार आहेत. तर प्रत्येक दुसऱ्या दिवशी आपण याला हलवणार आहोत आणि तेही अगदी अलगद हाताने. तर तुम्ही पाहू शकताय मी दुसऱ्या दिवशी म्हणजेच 10 ते 12 तासानंतर हे तुम्हाला दाखवत आहे. तर अशा पद्धतीने हे मिश्रण हळूहळू घट्ट व्हायला लागतं. तर ह्या प्रत्येक दुसऱ्या दिवशी आपण अलगद हाताने याला फक्त हलवायचं आहे आणि मोकळं करून ठेवायचं आहे.
तर लिंबू सरबतची पावडर बनवायला खूप सोपी आहे आणि इन्स्टंट हे लिंबू सरबत बनतं. तर कोणीही अगदी लहान मुलं देखील हे सरबत करून स्वतः पिऊ शकतात अशी ही पावडर आहे. आणि हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित ठेवल्यानंतर ती वर्षभर तशीच राहते, टिकून राहते, खराब होत नाही. तुम्ही नक्की करून बघा, आवडेल तुम्हालाही आणि तुम्हालाही त्याचा फायदा होईल. तर जेव्हा आपण लिंबूचं सरबत बनवायला घेतो तेव्हा साखर विरघळायला वगैरे वेळ लागतो. तर ही पावडर बनवल्यानंतर अगदी झटपट तुमचं सरबत बनणार आहे. तर 5 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता अगदी खडी साखरेसारखं आपलं हे मिश्रण तयार झाले. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये घेत असताना अगदी थोडं थोडं मिश्रण घ्यायचे आणि बंद चालू करून मिक्सर आपल्याला ही पावडर बनवायची. अगदी हाय स्पीडवरती तुम्ही ही पावडर बनवू नका, नाहीतर गरमीने ती पावडर साखर जी आहे ती आपली पाणी सोडेल किंवा ओलावा धरेल, तर ती पावडर आपली मग खराब होऊ शकते. तर पावडर तयार झाल्यानंतर अगदी स्वच्छ काचेच्या भरणीमध्ये याला भरून ठेवायचे. आणि जेव्हा केव्हा तुम्ही हे मिश्रण किंवा पावडर लिंबू सरबतासाठी घ्याल त्यावेळेस जास्त काळ हवेचा संपर्क येणार नाही, तशी बरणी तुम्ही उघडी ठेवायची नाही आहे. पटकन पावडर घेऊन बरणी बंद करून ठेवायची, जेणेकरून पावडर आपली जास्त काळ टिकेल. तर सरबत बनवत असताना अगदी जेवढं तुम्हाला गोडीनुसार तुम्ही 1-2 चमचे पावडर घ्यायची आहे आणि त्याच्यामध्ये हवं तसं मीठ किंवा काळं मीठ, जिरे पावडर, तुम्हाला जे काही मसाला त्याच्यामध्ये आवडतो, सब्जा घालून तुम्ही हे सरबत तयार करून पिऊ शकता. तर कशी वाटली ही इन्स्टंट लिंबू सरबतची पावडर मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये साध्या सोप्या रेसिपीसोबत. याच्यानंतर मी तुमच्यासोबत अद्रकची सुपारी कशी बनवायची याचा व्हिडिओ घेऊन येणार आहे. तर नक्कीच पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला तो व्हिडिओ पाहायला मिळेल, तो देखील व्हिडिओ नक्की पहा. आणि याच्या अगोदर देखील भरपूर काही अशा साध्या सोप्या रेसिपी मी शेअर केल्या आहेत, त्या देखील पहा. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. धन्यवाद.